आता आपल्या पुढे एक उदाहरण दिलेलं आहे. खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची जीएसटी करासह एकूण किंमत 1770 रुपये आहे. जीएसटीचा दर 18% आहे, तर त्या कारची करपात्र किंमत तसेच त्यावरील सीजीएसटी व एसजीएसटी चे गणन करा. आता या उदाहरणामध्ये आपल्याला काय दिलं आहे, तर जी जीएसटी करासह एकूण किंमत म्हणजे एकूण ग्राहकाला ती वस्तू किती रुपयात पडते म्हणजे विक्री किंमत ती दिलेली आहे 1770 रुपये. पुन्हा काय दिलं आहे, जीएसटीचा दर दिला आहे 18%. ठीक आहे. मग पुढे काय म्हटलं, तर त्या कारची करपात्र किंमत म्हणजे आपल्याला आधीच्या उदाहरणामध्ये करपात्र किंमत दिली होती, पण या उदाहरणात आपल्याला करपात्र किंमत दिली नाही आहे. तर आपल्याला करपात्र किंमत काढायची आहे, सोबतच सीजीएसटी व एसजीएसटी चे गणन करायचे आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही जे टॅक्स आहे हे आपल्याला काढायचे आहे. तर आपल्या इथे काय दिलं आहे, तर जे दिलेल्या माहितीनुसार आपल्याला आवश्यक आहे कारची करपात्र किंमत. ठीक आहे, मग त्या कारची करपात्र किंमत काय आहे आपल्याला माहिती नाहीये. मग आपण जो प्रकरण होतं दोन चलांतर रेषीय समीकरण, त्या दोन चलांतर रेषीय समीकरणाच्या वेळी आपण एक गोष्ट शिकलो होतो की एखादी संख्या जर आपल्याला माहिती नाही राहत तर आपण इंग्रजीमधलं अक्षर वापरतो आणि त्या अक्षराला आपण चल म्हणतो आणि चल म्हणून आपण एक्स वाय झेड कोणते अक्षर वापरू शकतो. तर आपण या ठिकाणी काय, आपल्याला करपात्र किंमत नाही माहिती, जी करपात्र किंमत आहे ना ही किंमत आपल्याला माहिती नाही आहे आणि करपात्र किंमत माहिती केल्याशिवाय आपण जो 18% आपल्याला जीएसटी दर दिलेला आहे तो तर काढू शकत नाही. आणि ह्या दर काढण्यासाठी हे म्हणजे जीएसटी काढण्यासाठी आपल्या करपात्र किंमत माहिती पाहिजे. इथे करपात्र किंमत नाही आहे. मग आता करपात्र किंमत जर आपल्याला माहिती नाही आहे तर मग आपण त्यासाठी एक चल म्हणून वापरू शकतो, जसं एक्स आहे, है ना. म्हणजे समजा रिमोट कंट्रोल कारची रिमोट कंट्रोल कारची करपात्र किंमत किती मानू आपण, काय मानू, एक्स रुपये, एक्स रुपये आहे. ठीक आहे, म्हणजे रिमोट कंट्रोल कारची करपात्र किंमत एक्स रुपये आपण मानूया. आता काय करतो आपण, मगाशी आधीच्या उदाहरणामध्ये आपण सरळ जीएसटी काढली, तर इथे पण आता ते सूत्र वापरायचं, म्हणजेच काय, जीएसटी बरोबर काय सूत्रामध्ये करपात्र किंमत करपात्र किंमत आणि काय करतो आपण गुणीला जीएसटीचा दर, जीएसटी चा दर आणि भागीला 100 असं आपण केलं होतं ना. तर करपात्र किंमत आपल्याला आपल्याला दिली होती, पण इथे दिली नाही आहे. मग आपण काय गृहीत पकडला आहे? एक्स पकडलाय, एक्स रुपये आहे. म्हणजे करपात्र किंमत आपण पकडूया एक्स रुपये गुणीला जीएसटीचा दर, जीएसटी दर दिला आपल्याला 18%, 18% लिहा आणि भागीला 100, 100 जसे आहे तसे लिहा. ठीक आहे. आता काय करूया आपण या ठिकाणी एक्स ने 18 ला गुणूया, किती होईल? एक्स गुणिला 18, 18x है ना. कोणत्याही संख्येने आपण जर चलाला गुणतो तर ती संख्या त्यासोबत ते चल येऊन जाईल आणि भागीला 100. तर हे काय झालं? जीएसटी. ठीक आहे, ही झाली जीएसटी. आपण जीएसटी काढली, जीएसटी आपण काढली, ही जीएसटी आहे 18x छेद 100, ही जीएसटी ची रक्कम आहे आणि करपात्र किंमत आहे आपण एक्स मानलं आहे. म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला काय मिळेल? त्या रिमोट कंट्रोल कारची जी विक्री किंमत आहे ती विक्री किंमत आपल्याला मिळणार. ठीक आहे, तर विक्री किंमत आणि त्या विक्री किमतीमध्ये करपात्र किंमत आणि जीएसटी ह्या दोन्ही राहतात. म्हणजे करपात्र किंमत, करपात्र किंमत आणि अधिक जीएसटी, जीएसटी हे मिळून काय होते? विक्री किंमत, विक्री किंमत. ठीक आहे. मग आता करपात्र किंमत आपण गृहीत पकडलं एक्स आहे, तर एक्स आपण लिहून टाकूया, एक्स अधिक जीएसटी किती काढली? 18x छेद 2, जीएसटी आपण काढलेली आहे 18x छेद 100, सॉरी 100 आहे. आता याला आपण लहान रूप देऊ शकतो या ठिकाणी, तर राहिलं द्यायचं तर 18 आणि 100 यामध्ये 2 ने भाग जातो, म्हणजे 2 ने भाग दिला 9 मध्ये, 18 मध्ये तर 9 दुने 18 आणि 100 मध्ये तर 50 वेळ जातो. म्हणजे या ठिकाणी जीएसटी किती येणार? 9x छेद 50. ठीक आहे, तर याच प्रकारे हे 9x छेद 50 ते आपण लिहून टाकूया, 9x छेद 50. नंतर जीएसटी, जीएसटी आपण लिहिलेलं आहे. आता विक्री किंमत, विक्री किंमत किती आहे बघा, 1770 रुपये, 1770. ठीक आहे, आता बघा, या ठिकाणी आपल्याला काय करायची आहे, दोन्ही हे जे पद आहे हे स्वरूप पद आहे, कारण या ठिकाणी एक्स आहे आणि इथे पण एक्स आहे, म्हणजे हे सारखे पद आहे. जर एक्स वर्ग राहिला असता तर आपण बेरीज करू शकलो नसलो शकतो, परंतु या ठिकाणी दोन्ही सारखे पद आहे म्हणून या दोघांची बेरीज करायची. पण सारखे पद असताना पण यांचे काय आहे की 9 एक्सचा छेद 50 आहे, पण एक्सचा छेद 50 नाहीये. म्हणजे बेरीज करताना आपल्याला छेद समान पाहिजे. छेद समान करून घ्यायचे. कसे करायचे? तिरपा गुणाकार. म्हणजे कसं, हा जो एक्स आहे ना त्या छेदामध्ये एक असतो, प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये एक एक्स असतो. आपण काय करतो की पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला बी गुणतो आणि छेदाला पण गुणतो. तसेच दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला पण गुणतो आणि छेदाला पण गुणतो. तर या ठिकाणी हा एक आहे, तर एकने दोघांना गुणलं तर ह्या संख्या येणार. गुणूया 50ला, 50ने 50 गुणिला एक्स 50 एक्स, त्यानंतर 50 एक 50. ठीक आहे. आता जर एकने गुणतो म्हटलं काय येईल? एक गुणिला 9 एक्स, 9 एक्स येऊन जाणार. एक गुणिला 50 तर 50 येणार. म्हणजे हे पद बदलणार नाही, हे पद जसं आहे तसंच राहणार. बरोबर काय? 1770. छेद समान दिसते आपल्याला, छेद समान आले आहे. तर लिहून टाकायचे इथे 5 5 एक्स, 5 एक्स नाही, 50 एक्स पाहिजे. 50 एक्स, 50 एक्स अधिक 9 एक्स छेद 50. ठीक आहे. म्हणजे आपण काय केलं, छेद हा एकदा लिहिलेला आहे. आता अरे यार 50 एक्स, आता 50 एक्स आणि 9 एक्स यांची बेरीज करा, किती होईल? 50 अधिक 9 59, 59 एक्स छेद 50. ठीक आहे. आता गुणिला गुणिला बरोबर 1770 आणि इथे पण येणार 1770. ठीक आहे. आता काय करू शकतो आपण, आपली एक्सची किंमत पाहिजे. मग जोपर्यंत एक्सच्या सोबत 49 आहे, छेदामध्ये 50 आहे, तर तोपर्यंत एक्सची किंमत निघणार नाहीये. 50 करू पक्षांतर, या 1770 कडे पाठवतो. इथे काय राहणार आहे 59 एक्स बरोबर 1770 आणि हा 50 हा इकडे भागाकारात आहे, तिकडे जायला तर गुणाकारात होऊन जाईल, म्हणजे गुणिला 50. ठीक आहे. गुणाकार करू शकतो आपण, 1770 गुणिला 50, 1770 गुणिला 50 किती येईल? शून्यने गुणतो तर 0 1 1 2 3 4, शून्य गुणलं तर गुणाकार शून्य येणार. 5 ने गुणूया, पण आधी शून्य देऊया. 5 0 0, 5 गुणिला 7, 5 7 35, 35 चे 5, हातचे 3, 5 7 35, 35 न 3 38, हातचे 3 पुन्हा 3 आणि 5 1 5, 5 न 3 8.
8.
हा, हे किती येणार? 0 0 5 8 8, 88,500.
88,500, म्हणजे 59 एक्स, 59 एक्स ची किंमत आहे 88,500. आता आपले काय पाहिजे? एक्स पाहिजे. मग एक्स पाहिजे तर पुन्हा इकडे 59 याचा पक्षांतर करावं लागेल. आता यावेळी 59 जो आहे तो आहे गुणाकारात. ठीक आहे, मगाशी 50 भागाकार होते तर भागाकाराचं पक्षांतर होतं आणि ते भागाकारच्या विरुद्ध गुणाकार होतं, पण यावेळी आहे 59 हे गुणाकारात आहे. आता काय जाईल, आता जेव्हा 59चं पक्षांतर होईल तेव्हा पक्षांतर होऊन ते भागाकार मध्ये जाणार आहे, म्हणजे 88,500 भागीला 49. ठीक आहे, यांचा पण आपल्याला भागाकार करावा लागेल. तर भागाकार आपण करू शकतो 88,500 भागीला 49. ठीक आहे, पाढा नाहीत आपल्याला, पाढा येत नाही तर आपण 49 मध्ये 49 मिळू शकतो आपण. ठीक आहे, तर करून पाहूया. 88 भागीला 49, तर भाग एकच वेळा जाईल, म्हणजे 49चा भाग एकच वेळा, कारण 88 हे 88 दुने जर म्हटलं तर 118 काही होत असेल तर ते 118 हे 88 पेक्षा मोठे आहे, म्हणजे एकच वेळा भाग. 88 मध्ये 49 कमी करायचे तर इथे होईल 18तून 9 गेले 9 राहिले, हातचाला 1, 8तून 6 गेले 2 राहिले. ठीक आहे, आता या 5 ला खाली आणायचं.
2 राहिले, 5.
आता 59चा पाढा जर तुम्ही 10 वेळा म्हटलं तर 590 येते. ठीक आहे, आणि 590चे अर्धे आहे 295.
295.
म्हणजे जर का 59 10 590 होत असेल तर मग याच्या अर्धे आहेत, म्हणजे 59 5 295 व्हायला पाहिजे, है ना, 295.
अच्छा.
म्हणजे जर याची वजाबाकी करा 0 0 0, आता राहिले काय इथे 2 शून्य राहिलेले आहे. ह्या 2 शून्यामध्ये आपण एक एक वेळा जर आपण शून्य दिलं खाली खाली उतरवलं तर शून्यामध्ये 59 जर भाग दिला तर शून्य येणार आहे ना, याला उतरवलं तर शून्य येणार. म्हणजे आपल्याला किंमत किती भेटली, जी करपात्र किंमत ज्याला म्हणतात, एक्स बरोबर किती आहे, 1500, 1500 रुपये.
1500. 1500.
आता एक्स बरोबर 1500 रुपये ही काय करपात्र किंमत आहे, म्हणून करपात्र किंमत, म्हणून करपात्र किंमत, करपात्र किंमत किती आहे, 1500 रुपये. ठीक आहे, 1500 रुपये. पण आपल्याला काय, आपण करपात्र किंमत काढली, ठीक आहे, म्हणजे एक आपलं झाले आहे या उदाहरणामध्ये एक माहिती आपण काढली, पण त्यांना करपात्र किंमतच नाही पाहिजे, सोबतच सीजीएसटी व एसजीएसटी चे गणन करा म्हणते. आता सीजीएसटी आणि एसजीएसटी हे दोन्ही कर समान असतात. ठीक आहे, हे दोन्ही कर कसे असतात, समान असतात. म्हणजेच आपल्याला जर का 1500 वर जर का 9% काढायचे आहे, कारण की जीएसटी दर दिला आहे 18%.
जीएसटी बरोबर 18%. ठीक आहे. म्हणून CGST बरोबर आता 1500चे 9% म्हणजे 1500चे 9%, 9 भागिले 100. ठीक आहे. तर भाग द्या म्हणजे 9 इथे चेच्या ठिकाणी गुणाकार, 2 0 100 मध्ये कटणार, 2 0 15 मध्ये कटणार, काय राहील 15 9 किती होईल, 15 9 135 रुपये. ठीक आहे. आता 135 काय झालं, CGST झालं. म्हणून SGST बरोबर 135 रुपये. कशावरून, कारण CGST बरोबर SGST, SGST हे दोन्ही कर हे समान असतात. म्हणून शेवटी आपण उत्तर लिहू शकतो की करपात्र किंमत लिहून घ्यायचा. म्हणून शेवटी करपात्र किंमत किती आली, 1500 रुपये, बरोबर 1500 रुपये. ठीक आहे. त्यानंतर SGST बरोबर 135 रुपये आणि CGST बरोबर 135 रुपये. या प्रकारे आपल्याला हे उत्तर दाखवावं लागेल. ठीक आहे.